Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया.
तर मैत्रिणींनो, आज आपण खमंग आणि चविष्ट असे हरभऱ्याच्या डाळीचे वडे बनवणार आहोत. तर इथे मी डाळीला दोन तीन तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि डाळ छान फुललेली आहे आणि वड्यासाठी अशी डाळ फुलवायची आहे की अशी हाताने दाबली तर त्याचे तुकडे झाले पाहिजे असे. तर एवढी डाळ मी बाजूला काढून ठेवली आहे, दोन तीन चम्मच. आणि ही डाळ आपल्याला वड्यामध्ये टाकायची आहे. या डाळीने वडे खूप सुंदर दिसतात आणि डाळ तळल्यानंतर कुरकुरीत असे होते, तर वडे खायला पण खूप छान लागतात. तर डाळीला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. आणि या डाळीला ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि डाळीमध्ये पाणी टाकायचं नाही, अशीच डाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. तर बघा, डाळीला अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेला आहे. डाळीला एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये टाकायची ही बाजूला ठेवलेली डाळ आणि टाकायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा, दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमच जिरा, एक पिंच हिंग, अर्धा चमच बारीक कुटलेली अद्रक, नऊ दहा कढीपत्त्याचे पानं आणि कढीपत्त्याच्या पानाला मी बारीक कापून घेतलेला आहे, तर हे टाकायचं आहे. हिरवी कोथिंबीर, याच्यामध्ये अजून काही मसाले पसंत असतील ते पण टाकू शकता. चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ, कलरसाठी थोडीशी हळद. आता हे सर्व जिन्नस करायचे मिक्स. याच्यामध्ये बाइंडिंगसाठी बेसन किंवा काही तांदळाचं पीठ वगैरे टाकायची गरज नाही. तर याला हाताने छान मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर छान मिक्स झालेलं आहे. तर याचे वडे बनवून घ्यायचे आहे. लहान मोठे जसे वडे बनवायचे तसे बनवू शकता.
तर अशा प्रकारे हे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे वडे बनवून घेतले आहेत. गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या तेलामध्ये वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि कढाईमध्ये जेवढे वडे येतील तेवढेच टाकायचे आहेत, खूप जास्त वडे टाकायचे नाही आहेत. वड्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे छान गोल्डन कलर मध्ये झालेले आहेत, ते याला काढून घेऊ. आणि दुसरी बॅच पण अशीच फ्राय करून घेऊया. तर बघा कुरकुरीत असे आपले हे वडे झालेले आहे, दिसायला खूप सुंदर झालेले आहे. तर बघा वडे एकदम कुरकुरीत असे झालेले आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. एक वड्याला तोडून दाखवते. बघा एकदम छान असे वडे झालेले आहेत. तर या वड्याला हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉस सोबत खाऊ शकता आणि असेही खाल्ले तर खूपच छान लागतात. तर हे हरभऱ्याच्या डाळीचे वडे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.